मराठा समाजाच्या उन्नतीसाठी या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटलांच्या सोबत नव्हे तर खांद्याला खांदा लावून बार्शी तालुक्यामध्ये आपले सर्वांचे लाडके व मराठा हृदय सम्राट आनंदजी काशीद गेल्या सहा दिवसापासून आमरण उपोषणाला या ठिकाणी बसलेले आहेत. मनोजदादांनी या ठिकाणी आज एक महिन्याच्या मुदतीच्या नंतर मुदत देऊन आपलं आंदोलन या ठिकाणी स्थगित केलेलं आहे आणि त्यांच्या हाकेला हाक देत या ठिकाणी आनंद काशीदांनी सुद्धा एक महिन्यासाठी उपोषण स्थगित करून आपलं आंदोलन या ठिकाणी चालू ठेवलेलं आहे. सर्वप्रथम मराठा आंदोलक म्हणून या ठिकाणी मी त्या शिष्टमंडळाचे या ठिकाणी हार्दिक आभार मानतो आणि अभिनंदनही करतो, कारण या ठिकाणी आमच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या या ठिकाणी मागण्या होत्या की आनंदजी आणि आपण आमरण उपोषण न करता वेगवेगळ्या पद्धतीचे आंदोलन करून या ठिकाणी आपण न्याय मागून घ्यावा, परंतु या ठिकाणी आनंदनी आपल्या स्वतःच्या जीवावरती घेऊन या ठिकाणी आमरण उपोषण चालू केलेलं आहे. जसं या ठिकाणी माझ्या आणि माझ्यासारख्या असंख्य कार्यकर्त्यांच्या मागण्या होत्या की आपण आमरण उपोषण सोडावं, तशाच या ठिकाणी काही भजनी मंडळाच्या सुद्धा मागण्या होत्या आणि गेली सहा दिवस भजनी मंडळ वेगवेगळ्या गावचे या ठिकाणी या मंचावरती येऊन उपोषण सोडण्याची आपल्या अभंगातून सुद्धा मागणी करत होते. परंतु आज खऱ्या अर्थानं काळेगावकरांच्या भजनी मंडळाला आज त्यांची मान्यता या ठिकाणी नरसिंहापुशी या ठिकाणी जास्त प्रेशर त्याने पोहोचले असं मला वाटतंय. मी या ठिकाणी सरकारला एक इशारा देऊ इच्छितो. या ठिकाणी काळेगावचं ग्रामदैवत आहे नरसिंह. त्या नरसिंहानं एखाद्या भक्तावरती ज्याप्रमाणे अन्याय होत असता अन्याय होत असताना त्याला आडवा पाडून त्या बलाढ्य राक्षसाचा कोतळा ज्या पद्धतीने बाहेर काढला, त्याच पद्धतीने या ठिकाणी मराठा समाज भविष्यात जर आपण त्याला न्याय द्यायचा प्रयत्न नाही केला, लक्षात ठेवा, मराठा समाज ह्या ठिकाणी देशावरती येणाऱ्या संकटात सगळ्यात अग्रभागी असणारे गुणी लेकरू आहे तुमचं, परंतु त्याच्यावरती तुम्ही सातत्यानं अन्याय करत असाल तर तो असणारा हा आमचा नरसिंह त्या ठिकाणी शांत बसणार नाही. आम्ही या ठिकाणी नरसिंहाचं रूप घेऊन तुम्हाला या ठिकाणी या सरकारला आडवं पाळून या ठिकाणी परत उभाही ठेवायच्या लायकीत या ठिकाणी या मराठा समाज ठेवणार नाही, अशा पद्धतीची शपथ घेऊन मी या ठिकाणी थांबतो. आणि जी काही एक महिन्याची मुदत दिलेली आहे ती तुम्ही या ठिकाणी पाळावी, नसता लोकसभेला या ठिकाणी दाखवून दिलेला आहे तसं विधानसभेला या ठिकाणी तुम्हाला आडवं पाडून चारी मुंड्या चित केल्याशिवाय मराठा समाज राहणार नाही, अशी मी या ठिकाणी मराठा सेवक म्हणून या ठिकाणी आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर आजच्या या कार्यक्रमाचं स्वरूप मी तुम्हाला थोडक्यात समजावून सांगतोय. आपले जे उपोषण करते आहेत सन्माननीय आनंदजी काशीद सर, हे त्यांचे आई वडील आणि त्यांची दोन मुलं त्या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्या हस्ते पाणी आपलं सरबत घेऊन ते उपोषण सोडणार आहेत. तत्पूर्वी उपोषण करत असताना ज्यांच्या सहकार्यानं, ज्यांच्या मार्गदर्शन दर्शनाखाली.